आज आपण बघणार आहे khaja कसं बनवायचा. khaja माहीत असेल किती जणांना, मला नाही माहिती. हे मैद्याचं पीठ भिजवून ठेवलं होतं मी अर्धा ते पाऊण तास. त्याच्यामध्ये साजूक तूप आणि मीठ घातलं होतं, त्याचे गोळे करून घेतले. त्याच्यानंतर हे आपण असे एकसारखे लाटून घ्यायचे. ओके, मी इथे लाटलेले आहेत. एवढ्या आकाराचे सगळ्या लाट्या लाटून घ्यायच्या. तर ह्या लाट्या अशा लाटून घेतल्या एका एकसारख्या. हे एवढ्या साईजच्या लाटल्या तरी चालेल. आता आपण ह्याला ॲक्च्युली साठा लावतात, पण असं काही गरजेचं नाही आहे. मी आता ह्याला तूप लावते मस्त. बघा, हे पूर्ण तूप लावून घ्यायचं याला आणि ह्याच्यावरती हा आपला मैदा स्प्रेड करायचा. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी जे आहे त्याच्यामध्ये करते. ओके, आता ह्याच्यानंतर आता ह्याच्यानंतर आपल्याला ही दुसरी लाठी याच्यावरती ठेवायची. ठीक, आता याला परत सेम प्रोसेस, परत याला तूप लावून घ्यायचं, परत याच्यावरती मैदा टाकायचा, तर परत थर्ड लाटी ठेवायची. परत आपण त्याच्यावरती ठेवणार आहे थर्ड लाटी, परत सेम प्रोसेस. तर अशा तऱ्हेने आपण तीन ठेवलेले आहेत. तुम्हाला चार पाहिजे असतील तर चार ठेवू शकता, मी तीन ठेवते. आणि ह्याला आपल्याला घडी घालायची. मेक शुअर की खूप टाईट घडी घाला, कारण की सुटणार नाही जेव्हा आपण तळेल तेव्हा, गॅप नाही राहायला पाहिजे. आणि हे शेवटचं जेव्हा करता त्याला तेव्हा तुम्ही परत एकदा इथं तूप लावून याला पॅक करून घ्या, म्हणजे ते सुटणार नाही. किंवा पाणी पण लावू शकता, पाणी लावलं तर जास्त बेटर आहे. तीन लाट्या तयार आहेत. आता आपल्याला त्याचे काप करायचे. हे साईडचे मोस्टली काढून टाकतात आणि मधले घेतात, पण मला वाया नाही घालवायचं म्हणून मी सगळंच घेते. साधारणतः एवढ्या आकाराचे कापून घ्यायचे. लाटायचे नसेल तरी चालेल, हे आपण असं केलं तरी चालेल. जर तुम्हाला लाटायचं नसेल तर तुम्ही असं करू शकता. मी तेल आधीच काढायला ठेवलं होतं. आपल्याला खूप गरम तेल नको आहे, थोडं मीडियम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काठ नीट तुम्ही झाकले असतील तर बरं, नाही तर सुटेल तर जाऊ द्या. त्याच्यासाठी पाक बनवून घेते. जसं आपण पाक करतो नेहमी गुलाबजामुनला वगैरे, तसा नाही करायचा आहे आपल्याला, घट्ट नाही करायचं आपल्याला, पातळ करायचं आहे. कारण की जर घट्ट केला तर त्याच्यावरती ते पांढरी पांढरी लेअर येईल. हे एवढा साधारणतः कलर चेंज झाला की आपण काढून घेऊ लगेच, कारण की खूप जास्त डार्क झाले तर थोडे कडवट लागतात आणि पांढरेच काढले तर कच्चे कच्चे वाटतात. सो साधारणतः एवढं असताना काढून घ्या. परत त्याचा बाहेर आल्यानंतर पण कलर चेंज होईल. टिश्यू पेपरवरती पण काढू शकता. आमचं तेल थोडं चांगलं आहे म्हणून आम्ही डायरेक्ट याच्यातच काढतो. तर आपला पाक तयार आहे, पण त्याला थंड व्हायला ठेवलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला कळेल की तो कितपत बरोबर बनला आहे. नसेल तर अजून त्याला उकळी मारेल हे. तर त्याला थंड होऊ दे. आणि आपण थंड पाकामध्येच हे घालणार आहे. खूप थंड पण नाही, खूप गरम पण नाही. तर पाक थंड झालेला आहे. चेक कसं करायचं, घट्ट आहे, खूप गार पण नाही आलं पाहिजे. आता आपण हे आपण ह्याच्यामध्ये डीप करून घेणार आहे. आता आपण हे मस्त चांगल्या स्वच्छ पांढऱ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तुम्ही दुसऱ्या कलरची प्लेट वापरू शकता.
पण त्याने टेस्टमध्ये काही फरक पडेल?
थोडासा.
अच्छा, ओके.
कसे दिसतात? यम्मी ना? खाजा मेरे खाजा. अशा तऱ्हेने आपले खाजा बनवून तयार आहेत. मला खूप खायची इच्छा आहे, पण एक कोणतरी आहे जे याची खूप आतुरतेने वाट बघते. चला आपण त्याला दाखवूया. आमच्या बालगणेशसाठी गोड गोड खाजा.